आणि आदिनाथ पाटील अकलूज सदाशिवनगर.
कसं केलंय?
सदाशिवनगरचा आदिनाथ पाटील. मारकड वस्ताद पंच म्हणून आखाडे होत्या एकनाथ आबा. हो, ज्ञानदेव लोखंडे वस्तादचा पट्टा विजयी झाला. आणि या समयला महापौर महापौर केसरीचे मानकरे रस्ते हरिचंद्र विराजमाचे पटशिष्य सूरज ठवरे उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. बाजीराव देशमुख वस्ताचा पट्टा आणि ढाक रावले संग्राम माने म्हणतात त्याला. ए रकेट अप्पासाहेब वाघमोडेचा पट्टा विजय झाला आणि माऊले हंडेकडून 200, अप्पा मानेकडून 100, तुषार मोठेकडून 100, कैलास हांडेकडून 100 संग्रामसाठी आणि अप्पा मानेकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. माऊले हांडे 500, अप्पा मोठे यांच्याकडून संग्रामला बक्षीस आहे. विजय गोरट, खांडू कौसले आणि तानाजी रणवरे सर, पिंटू धायगुरे कचरेवाडे. पदावा आल्यामुळं आबा बंद पडला काय अक्का? हो. जयवंत मोठे यांच्याकडून 100 संग्रामला आणि गौतम आबा माने पाटील यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आहे.
पाणी.
ओम गोडकेकडून विजय खरातकडून 100, गौतम बाबाकडून 200 ओम घोडकेसाठी, आप्पा देवकत्याकडून संग्रामला 100, महादेव मानेकडून 500, रावसाहेब खरात यांच्याकडून 200, राजेंद्र पालवे यांच्याकडून 200, मारुती मानेकडून 100. हो झोळी गुरु.